नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uh, uh, नगरपालिका निवडणुकी संदर्भाने निवडणुका शांततेत सुव्यवस्थेत आणि निर्भय वातावरणात पार पडावेत या अनुषंगाने गुन्हेगारांवर म्हणजे अभिलेखावरील रेकॉर्ड वरचे गुन्हेगार आहेत जे उपद्रव माजवता समाजकंटक आहेत अशावर अंकुश व्हावा या दृष्टीकोन माननीय महेश्वर रेड्डी पोलिस अधीक्षक जळगाव यांनी आम्हाला आदेश आणि सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने आज यावल पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात दगाव खिनगाव साखळी ढांभुर्णी यावल शहर अठरावल त्या भागामध्ये स्कोमिंग ऑपरेशन मी आणि यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धारवळ आणि उपविभागातले पाच अधिकारी यांनी जवळजवळ एकोणचाळीस कर्मचारी यांच्या मदतीने आज कोमिंग ऑपरेशन अचानक सकाळी चार ते साडेसहाच्या दरम्यान राबवण्यात आलं त्या अनुषंगाने पाच टीम आम्ही तयार केल्या होत्या आणि त्याच्यात आम्ही प्रभावीपणे कारवाई केली त्यात आम्हाला नॉन अवेलेबल वॉरंट आम्ही एकूण दहा बजावणी केलेली आहे व्हेलेबल वॉरंटची सुद्धा आम्ही सहा व्हेलेबल वॉरंट फक्त बजावणी केलेली आहे तसंच एक पाहिजे आरोपी सुद्धा आम्ही आम्हाला मिळून आला आहे नंतर जे आम्ही हिस्टिस्टर वगैरे होते त्यांना पण चेक केलं एकूण आम्ही पाच हिस्टिस्टर चेक केले नंतर जे हद्दपार होते त्यांना पण चेक केलं ते मिळतात वगैरे कसे तर ते पण आम्ही चेक केलेले आहेत नंतर ते ज्यांच्यावर दोन पेक्षा जास्त गुन्हे होते आणि जे उपद्रव माजवू शकतात निवडणुकीदरम्यान त्यांच्यावर त्यांना सुद्धा आम्ही चेक केलं त्यांच्या एकूण जवळजवळ तीस लोकांवर आम्ही लोकांना आम्ही केक केलं तपासणी केली त्यांच्यावर कारवाया झालेल्या आहेत बहुतांशी पण ज्यांच्यावर झालेल्या नाही त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करत आहोत आणि त्या समजची सुद्धा जवळजवळ पंधरा समस्या आम्ही बजावणी केलेली आहे अशा पद्धतीने आम्ही प्रभावी कारवाई करून जे समाज उपद्रळी असतील समाजकंटक असतील त्यांच्यावर अंकुश बसवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या अनुषंगाने प्रशासन आज पोलीस प्रशासन आणि पूर्ण शासन यांच्या यांच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुका या शांततेत सुव्यवस्थित आणि निर्भय वातावरणात मोठ्या वातावरणात वाने या, वातावर या दृष्टिकोनातून प्रशासनाला सहकार्य करावे नक्कीच पोलीस द्र पोलीस दल हे उपद्रवी लोकांवर कारवाई करण्यास सक्षम आहे आणि आम्ही तसे सक्रिय देखील आहोत फक्त आम्हाला लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी आम्हाला सांगितलं करावे आणि प्रशासनाला मदत करावी विचार सर धन्यवाद आपण केलेली कारवाई कौतुकास्पद का आहे आमचं आमच्या कामाचं